नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज शिवसेना उद्धव गट आणि प्रकाश आंबेडकर यांची युती झाल्यास शिवसेनाला, उद्धव गटाला फायदा होईल याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव शिवसेना गटाला आपल्याकडे सत्ता खेचून आणण्यासाठी प्रकाश आंबेडकरांशी युती केल्यास सोपं जाणार आहे, कारण मुंबईमध्ये मराठी माणसामध्ये फूट पडलेली आहे. शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहेत, शिवसेना उद्धव गट आणि शिवसेना शिंदे गट अशा प्रकारे तुकडे पडले आहेत. शिवसेनेला यावर्षी सत्ता राखण्यास मोठी मेहनत करावी लागणार आहे. शिवसेना उद्धव गट याला मुंबईमध्ये पुनर्वैभव प्राप्त होण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांचा मोलाचा असं सहकार्य लागणार आहे. ज्यावेळेला उद्धव गट शिवसेना तुटली होती, फुटली होती, त्यावेळेला प्रकाश आंबेडकरांनी शिवसेनेला जाहीर पाठिंबा दिला होता आणि शिवसेनेला पाठिंबा दिल्यामुळे शिवसेना उद्धव गट लोकसभेमध्ये 9 सीट विजयी करू शकले. तशातच विधानसभेमध्ये देखील शिवसेनेला 20 जागा मिळून शिवसेना उद्धव गटाला मान्यता मिळाली आहे. शिवसेनेला आज घडीला मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे आणि शिवसेना ही स्वतंत्रपणे वाटचाल करत आहे. आणि शिवसेनेचं गतवैभव प्राप्त होण्यासाठी शिवसेना मनसे युतीचं देखील संकेत मिळत आहे, तो तर त्यांना फायदा होणारच आहे. त्याचबरोबर शिवसेनेच्या मराठी मतांचं विभाजन होऊ नये म्हणून प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही त्यांना अत्यंत फायदेशीर ठरणार आहे, कारण प्रकाश आंबेडकर असाच विद्वान माणूस आहे आणि सुमारे 6 ते 7% मतं ही वंचित बहुजन आघाडीकडं आहे आणि ही मतं मराठी माणसांची देखील त्याच्यामध्ये मोठ्या संख्येत आहे. आणि मुंबईमध्ये मराठी माणसांचं विभाजन होऊ नये म्हणून वंचित बहुजन आघाडीशी जर उद्धव ठाकरे शिवसेना जर जुळून घेतला तर त्याचा फायदा निश्चित होणार आहे. उद्धव सेनेच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जर उद्धव सेना जिंकली तर त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर देखील राहणार आहे. मुंबई महापालिकेचा बजेट हा केरळ राज्याच्या एवढा आहे आणि उद्धव सेनेला जर ही सत्ता काबीज ठेवायची असेल तर प्रकाश आंबेडकरांशी त्यांनी जुळून घेणं गरजेचं आहे. ज्या काही राखीव कोट्यातील काही जागा त्यांना दिल्या तर त्यांचं समाधान होऊ शकतं. 227 जागापैकी काही जागा मनसेला आणि काही जागा जर वंचित बहुजन आघाडीला दिला तर वंचित बहुजन आघाडी, मनसे आणि उद्धव शिवसेना अशी जर युती, भक्कम युती झाली तर महापालिका ही शिवसेना आपल्याकडे राखू शकते. या गोष्टीचा विचार करून उद्धव ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांच्या वंचितशी जुळून घ्यावं अशी देखील एक कल्पना आहे. बघूया याबद्दल काय होतं. या दृष्टीनं उद्धव ठाकरे प्रयत्न करतात का, प्रकाश आंबेडकर प्रयत्न करतात का, हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.